भागवताचा दशम स्कंद गाभा आहे आणि रासलीला हे अमृतमय तत्व आहे. परंतु रासलीला भोगायची जर असेल तर माणसाला गोपी व्हावं लागते. काय वागते? रासलीलेचा आनंद घेण्यासाठी गोपी व्हावं लागते. गोपी म्हणजे कोणची स्त्री नाही, गोपी म्हणजे कोणी पुरुष नाही. गोभीपती इति गोपी. गोपी म्हणजे सर्व इंद्रियाने भगवंताची शरणागती. सर्व इंद्रियाने कशी? आता ऐका, पंचकर्मेंद्रिय आहेत आणि पंचज्ञानेंद्रिय आहेत. कानाचं काम काय? कानाचा विषय ऐकणे, नाकाचा विषय सुंगणे, डोळ्याचा विषय पाहणे, तोंडाचा विषय रसना म्हणजे चव घेणे, हा, आणि हाताचा विषय टाळी वाजवणे. पाच इंद्रिये आणि पाच त्याचे विषय. आता सर्व विषय एक होणे कसं आहे सांगतो, ऐका. मुलगी उन्हाळ्याच्या दिवसात माहेराला आली, कशासाठी जात असता तुम्ही? रसासाठी. चार दिवस झाले मुलगी आली पण रस काही केला नाही. आणि बुवाचा फोन आला, जवाई बुवाचा, मी दोन दिवसांनी येणार. बाई गरम झाली, चार दिवस झाले मुलगी आली, दोन चार रस तर महापोरीसाठी होऊ द्या, अजून रस केला नाही. तो म्हणे काही टेन्शन घेऊ नको, आता जातो मार्केटमधून आंबे आणतो. कपडे घातले आणि बाहेर निघणार, गल्लीतच आंब्यावाला आला, आंबे घ्या आंबे, गल्लीतच आला. हा आंबा हा शब्द कोणी ऐकला? कान आणि आंबा एक झाला, कानाचा विषय आंबा झाला. मग हा म्हणे ते आ पिवळे आहेत की हिरवे आहेत पाहायला गेला, डोळ्यानं आंबे पाहिले, पिवळे होते, डोळा आणि आंबा एक झाला. झाला नाही एक? डोळा आणि आंबा एक झाला. मग तो जाळ्या चांबडीचा आहे की पतल्या चांबडीचा आहे म्हणून हातानं दाबून पाहिला, नरमलच लागला, म्हणजे हात आणि स्पर्शे विषय एक झाला. मग तो वास कसा आहे, ते शेंब्या आहे की गुलाब आहे काय का शेंद्र्या आहे, म्हणून नाकाले लावलं. दोन खेप नाक लावतात, एक खेप नाक लावतात तो आंबा पाहायसाठी सोंगण्यासाठी, आणि दुसरा आंबाट निघाला तर नाक लावतात. एवढा मोठा पिवला धम दिसायले आणि आंबट डक निघाला, याला म्हणतात नाक लावणे. सप्त्यातही नाक लावतात. दोन हजार रुपये वर्गण दिली, मला थोडासा उशीर झाला, चार वाजले मला जेवायला आले, जाऊन पाहतो तर माझ्यासमोर भाजीत दोन बकेटा पाणी टाकलं, म्हणे पो पोभाजी केली, याला म्हणतात नाक लावणे. हा, आणि चौ पाचवं काय की तो कसा आहे, गोड आहे की आंबट आहे म्हणून मासला हातावर घेतला आणि हातावरचा जिभेवर घेतला. जिभेने सांगितलं आंबा गोड आहे. आ जिभेचा विषय रसना, त्यानं गोड आंबट सांगितलं. डोळ्याचा विषय पाहणे तोही आंबा, कानाचा विषय ऐकणे तोही आंबा, नाकाचा सुंगणे तोही आंबा, जिभनं हातानं स्पर्श करणे म्हणजे पंचकर्मेंद्रिय आणि पंच ज्ञानेंद्रियाचा विषय एक झाला, याला म्हणतात भगवत भक्ती. तसं पंचकर्मेंद्रिय आणि पंच ज्ञानेंद्रियाने देवाची भक्ती करणे. सर्व संगी वीट आला, तू ये कला आवडसी, तू ये कला आवडसी. सगळ्यांचा वीट आला, फक्त भगवंताखेरीज काही पा वाटत नाही, भगवंताचा नामाखेरीज काही दुसरं म्हणा वाटत नाही, भगवंताचं कीर्तन ऐका वाटते, दुसरं काही ऐका वाटत नाही. पाहायचं असेल तर भगवंताचं रूप पहा, आणि टाळी वाजवत असेल तर हातानं टाळी वाजवाव. हा, म्हणजे भगवंताचे किरीत कीर्तनामध्ये टाळी वाजवणं हाताचं काम आहे. हे सर्व इंद्रियाचा विषय एक होणे याला म्हणतात गोपी. आणि जो गोपी झाला त्यालाच रासक्रीडेचा आनंद भेटतो. गोपाल कृष्ण.